माझं नाव प योगेश परदेशी आहे. मी दादा मी इकडे जेव्हा न- जळगावमध्ये आलो तर मला माझ्या मित्रांनी सांगितलं होतं की संभाजी त्यांच्याकडे जा म्हणे, तू तिथं प्रॅक्टिस वगैरे कर. दादा त्यांच्याशी बोललं पण होतो आणि मी इकडे आलो होतो. पण जेव्हा मी आलो होतो, दादा त्यांना माझ्या एवढी काही ओळख नव्हती. दादा त्यांनी मला म्हणजे गायडन्स वगैरे केलं, रनिंगला वगैरे प्रॅक्टिसला एकदम म्हणजे सपोर्ट केलं आहे आणि त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले. दादांचा खूप खूप आभारी आहे. आणि माझं आई वडील दोघी पण नाही आहेत, दोघी पण वारले आहेत. पण माझ्या काकांनी त्यांनी माझा साव सांभाळ केलेला आहे. आणि जेव्हा मी भुसावलो होतो त्यावेळेला माझा ॲक्सिडेंट झालेला होता. मी इकडे आलो होतो तेव्हा मला फक्त पंधरा वीस दिवस झालेले होते, टाके पडले माझ्या पायाला. पण दादांनी मला सांगितलं की हळूहळू तू प्रॅक्टिसची चालू कर, रनिंगची सुरुवात कशी करायची असं ते सर्व दादांनी सांगितलं मला. मी पंधरा वीस दिवस इकडे आलो दादा त्यांच्याकडे प्रॅक्टिससाठी. दादांनी त्यांनी मला गायडन्स वगैरे केलं सर्व आणि आज दादांनी त्यांच्या कृपेने मी इथपर्यंत पोहोचलो.